सोलापुरात अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुऱ्हाण यांच्या निर्देशानंतर आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुऱ्हाण यांच्या निर्देशानंतर अल्पसंख्याक समाजावर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला. सकल मुस्लिम समाज मानेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांनी एका व्यक्तीविरुद्ध केलेल्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली. माढा तालुक्यातील मानेगाव येथील सकल मुस्लिम समाजानं एका व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेत महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान, मंत्री दर्जा आणि राज्य सदस्य वसीम बुऱ्हाण, वैधानिक दर्जा यांनी सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षकांना गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले. या निर्देशानंतर दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुऱ्हाण आणि तक्रारदारांच्या शिष्टमंडळानं सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची भेट घेतली. या भेटीत संबंधित विषयावर सविस्तर चर्चा झाली. चर्चेअंती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी माढा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांना तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी BNS 2023च्या कलम 299 आणि 302 अंतर्गत आरोपी परमेश्वर नागनाथ राऊत याच्या विरोधात FIR दाखल करण्यात आला. त्यामुळं अल्पसंख्याक समाजाला न्याय मिळाला असून प्रशासनाच्या या तत्परतेबद्दल समाधान व्यक्त केलं जात आहे.
त्या परिसरमध्ये गेल्या काही महिन्यापासून एक व्यक्ती त्या भागातील अल्पसंख्याक समाजाच्या लोकांवर वारंवार अत्याचार करत होता. त्या भागातील पीडित लोकांनी तेथील पोलीस स्टेशनमध्ये 3 ते 4 वेळ तक्रार देऊन देखील त्या संबंधित व्यक्तीवर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, म्हणून त्या पीडित लोकांनी राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष माननीय प्यारे खान साहेब व मला तक्रार अर्ज दिली होती. त्याच अनुषंगाने राज्य अल्पसंख्याक आयोगाकडून 9 सप्टेंबर रोजी सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षकांना पत्र पाठवण्यात आले होते. त्याचबरोबर संबंधित व्यक्तीवर FIR दाखल करण्याचा निर्देश देण्यात आला होता. 12 सप्टेंबर रोजी राज्य सदस्य या नात्याने मी समक्ष व पीडित लोकांच्या शिष्टमंडळ सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सरांसोबत भेटून संबंधित विषयावर सविस्तर चर्चा केली. त्याच ठिकाणी तात्काळ मान्य पोलीस अधीक्षकांनी माढा तालुक्याचे PIना कॉल करून संबंधित व्यक्तीवर तात्काळ FIR दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने 13 सप्टेंबर रोजी BNS 2023च्या कलम 299 व 302 अंतर्गत FIR दाखल करण्यात आली. आज मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या जिल्ह्याचे व या राज्यातील अल्पसंख्याक समाजाला आवाहन करू इच्छितो, जर आपल्यावर कुठल्याही प्रकारचा अत्याचार होत असेल, अन्याय होत असेल, आपली तक्रारीचा कुठेही दखल घेत नसेल, तर आपण महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाशी संपर्क साधावे. नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला कायदेशीर मदत मिळेल. धन्यवाद.